अय्या आलात तुम्ही?
हो.
या पटकन फ्रेश व्हा, मी चहा ठेवते तुमच्यासाठी.
हो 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 हो.
हा, आई बाय जरा मला बी ठेव पोरी, एवढा एखाद घोट.
या बाईला फुकट दिलं ना तर रॉकेल पण पिली बाई.
काय हो साहेब, कसं बोलता मला तुम्ही? हा, माणसां तोंडांना नाही, कमीत कमी जीवन तरी चांगलं असावं.
काय बोलताय तुम्ही?
जाऊ द्या हो, त्यांच्या नादी नका लावू, तुम्ही जाऊन फ्रेश व्हा.
अगं तुझ्याकडे बघितलं की मी फ्रेशच होतो.
इश्श, काहीतरीच तुमचं. मनाने फ्रेश नाही म्हणत आहे मी, शरीराने म्हणते.
हा,
कुबट वास येतो तुमच्या अंगाला.
अगं ए एसी ट्रेननी येतो मी, कोंबड्यांच्या गाडीनं नाही येत मी.
हम्म, साहेब जर कोंबड्याच्या गाडीतनं आले असते तर कोंबड्याने जाळीला चोचा मारू मारू स्वतःचा जीव नसता सोडला.
अहो, काय बोलताय तुम्ही? ही काय, जाऊ दे, ह्यांच्याकडे नादी लागायचं. हे बघ तुझ्यासाठी काय आणलंय.
अय्या, काय आणलं पिशवीत?
हा?
काय आणलं हे?
तुम्हाला काय करायचंय? मी माझ्या बायकोसाठी सरप्राईज आणलंय.
हम्म. बायकोसाठी सरप्राईज.
अरे अहो,
बघू काय आणलं.
अरे काय चाललं तुमचं? तुमचं काम करा ना तुम्ही.
असं बोलतात का? असं बोलतात वडीलधाऱ्या माणसांशी? तुझा बाप कधी माझ्या बरोबर अशा भाषेत नाही बोलला. अरे पोरग येऊ दे तुझ्या बापाला, चांगलं नाव सांगते तुझं.
ऐका ना, तुम्ही आमच्या घरात कामाला आहात, माझी आई असल्यासारखं बोलू नका.
हं.
तुझ्या आई असते ना मी तो रोज उलटणं गरम करून
अ?
चांगल्या गरम गरम भाकऱ्या दिल्या असत्या खायला.
भंडाऱ्याची उधळण म्हणजे.